दिनांक सव्वीस जून रोजी जवखेड, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर इथे हजरत पीर बाबा रमजान दर्गा हे धार्मिक स्थळ असून दर्गाची जमीन इनाम म्हणून मुस्लिम समाजातील कुटुंबाला देण्यात आलेली आहे. तथापि सदर ठिकाणी एकोणीस जून रोजी दर्गाचे अस्तित्व नाकारून हिंदी रीती रिवाजाप्रमाणे आरती व इतर बाबी केलेल्या आहेत. तसेच दिनांक पंचवीस आणि सव्वीस जून रोजी पुन्हा महाआरती होणार असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे दर्गा बदल करणाऱ्या आणि त्या कायदा व सुव्यवस्था बिघडणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कारवाई करण्याची विनंती अर्ज अहिल्यादेवी नगर इथे अनेक सामाजिक संघटना या लोकांनी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. त्याच अनुषंगाने आज दिनांक सव्वीस जून रोजी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या वतीनं अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी, त्याचबरोबर एस पी यांना अल्पसंख्याक आयोगाकडून पत्र काढून जे सातत्याने आमदार संग्राम जगताप व त्यांचे सहकारी तसेच काही जातीवादक संघटना मिळून अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचे काम त्या ठिकाणी करत आहे. त्या अनुषंगाने आयोगाने त्या सर्व गोष्टीची चौकशी करून अहवाल मागवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आमदार संग्राम जगताप यांच्या विरुद्ध महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडून लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, यांची भेट घेऊन आमदार संग्राम जगताप यांच्यावर व त्यांच्या सहकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी अल्पसंख्याक आयोगाकडून करण्यात येतील. आजच्या या पत्रकार परिषद बोलवण्याचा उद्देश आज नगर जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाजातील नागरिकांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्मिती होत आहे. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, नगर जिल्ह्यातील सर्व अल्पसंख्याक समाजातील समुदायांना कुठल्याही प्रकारच्या घाबरण्याचे कुठल्याही प्रकारची भीती निर्माण करून घेण्याची करून घेण्याचा काही काम नाही. हे राज्य कायदा व सुव्यवस्थेवर चालत आहे. कुठल्याही पक्षाच्या कोणीही आमदार कुठून अल्पसंख्याक समाजावर अत्याचार करत असतील तर त्याच्या विरुद्ध अल्पसंख्याक आयोग दखल घेऊन त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केल्याशिवाय गप्प बसणार नाही.